Navi Mumbai महापालिका क्षेत्रात नैसर्गिक नालेसफाई अंतिम टप्प्यात असून आज महापालिका आयुक्त डॉक्टर kailasshinde यांनी नवी Mumbai च्या उत्तरेकडून दिघा ऐरोली विभागापासून नालेसफाई कामाचा प्रत्यक्ष पाहणीला सुरुवात करीत अधिक सखोल नालेसफाई करण्याचे निर्देश दिले. यावर्षी कुठेही पाणी साचून राहणार नाही असा दिलासा नागरिकांना देताना आयुक्तांनी सत्याहत्तर मोठ्या नैसर्गिक नाल्याची शंभर टक्के सफाई पूर्ण झाली असून उर्वरित एकोणीस मोठ्या नाल्यांची साधारणतः तीस टक्के राहिलेली सफाई येत्या पाच दिवसात पूर्ण होईल असे सांगितले. ही नालेसफाई जलद गतीने करताना योग्य रीतीने व संपूर्ण स्वच्छता होईल याकडे बारकाईने लक्ष देऊन करावी अशा सक्त सूचना आयुक्तांनी दिल्यात. यामध्ये कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा खपवून घेतला जाणार नाही असे स्पष्ट निर्देश देतानाच आयुक्तांनी नालेसफाई करणारे कामगार हे गमबूट, हँडग्लोव्ज अशी सुरक्षा साधने वापरूनच काम करीत असल्याची खात्री करून घ्यावी असे निर्देश दिलेत.
अ, पावसाळ्यापूर्वी आपण आता दरवर्षी हा आपला कार्यक्रम असतो. यावर्षीसुद्धा आपण हा कार्यक्रम जरी आचारसंहिता असली तरी सुरू ठेवला होता आणि आज मी मुद्दामहून इथे पाहायला आलो, कारण मी पण बिहारमध्ये ऑब्झर्वर म्हणून असल्यामुळे मला मधल्या काळात व्हिजिट करायला जमलं नाही, परंतु इलेक्शन सुरूच्या होण्याच्या अगोदर मी इथे येऊन गेलो होतो. आणि आज जर आपण बघत असाल तर जवळजवळ सगळे नाले आता आपण पूर्ण कंप्लीट केलेले आहेत. आपल्याकडे जवळजवळ शहाण्णव नाले आहेत, त्याच्यापैकी सत्याहत्तर नाले आता पूर्ण कंप्लीट झाले आहेत आणि जे राहिलेले जे आपल्याकडे एक एकोणीस नाले जे आहेत त्याचे कामसुद्धा एक सत्तर टक्क्याच्या वर गेले, तीस टक्के फक्त त्यांचे राहिले आणि पुढल्या पाच दिवसामध्ये तीही नाले पूर्ण सफाई होऊन जातील. काही नाल्यांचे डिसिल्टिंग करण्याची सुद्धा आवश्यकता आहे, ते सुद्धा डिसिल्टिंग सुरू केलेलं आहे आणि ते डिसिल्टिंगसुद्धा आपल्याला पूर्ण होईल. आज मी मुद्दाम दिघा दिघा जो आपल्याला एक थोडा सखल भाग आहे, पाणी इलठणपाड्याचं धरण आहे वरती आणि तिथून पाण्याचा जो काही विसर्ग येतो आणि त्याच्यानंतर असणाऱ्या ज्या कंपन्या आणि याच्या झोपडपट्ट्या आहेत तिथून येणारा जो नाले बऱ्यापैकी ते अनरुंद नाले आहेत, तर त्या भागातलं पाण्याचं प्रॉपर ड्रेनेज होऊन ते समुद्राला जावं खाडीला, तर ते मी दोन्ही मार्ग बघितले. आत्ता फक्त दोन्ही रस्त्याच्या बाजूने आपण जर बघितलं तर दिघाच्या तो इमारतीच्या समोरचे आणि रेल्वेच्या ट्रॅकच्या बाजूला तिथेसुद्धा आपण ट्रेन नाले आता करतोय आणि माझ्या मला खात्री आहे की ते यावर्षी तरी पाणी तिथे तुंबणार नाही. आणि सगळ्यांना खूप सक्त सूचना दिलेल्या आहेत की नाले आणि रस्ते सफाई ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या गांभीर्याने आपण पूर्ण केल्या पाहिजे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.